यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसच्या सदरमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित विचारलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे सेहेचाळीस आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा जन्म कोणत्या गावात झाला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक सांगली, पर्याय क्रमांक दोन वाटेगाव, पर्याय क्रमांक तीन वाळवा, पर्याय क्रमांक चार सातारा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन वाटेगाव. प्रश्न क्रमांक एकशे सत्तेचाळीस आहे. अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव काय होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक शंकर, पर्याय क्रमांक दोन फकीरा, पर्याय क्रमांक तीन तुकाराम, पर्याय क्रमांक चार रामदास. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन तुकाराम. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस आहे. अण्णाभाऊ साठे यांना त्यांचे बंधू आणि भगिनी आदराने कोणत्या नावाने संबोधित असत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक दादा या नावाने, पर्याय क्रमांक दोन अण्णा या नावाने, पर्याय क्रमांक तीन भाऊ या नावाने, पर्याय क्रमांक चार तुकोबा या नावाने. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन अण्णा. प्रश्न क्रमांक एकशे एकोणपन्नास आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांकडे एकूण किती गुंठे मालकीची जमीन होती? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक पंधरा गुंठे, पर्याय क्रमांक दोन वीस गुंठे, पर्याय क्रमांक तीन तीस गुंठे, पर्याय क्रमांक चार चाळीस गुंठे. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन वीस गुंठे.
प्रश्न क्रमांक एकशे पन्नास आहे, अण्णाभाऊ साठे यांच्या आईवडिलांना एकूण किती अपत्ये झाली होती? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक तीन अपत्ये, पर्याय क्रमांक दोन पाच अपत्ये, पर्याय क्रमांक तीन सहा अपत्ये, पर्याय क्रमांक चार सात अपत्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन पाच अपत्ये. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी संत गाडगेबाबा यांच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे छप्पन, महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार, एक संत आणि समाजसुधारक संत गाडगेबाबा यांचे खरे नाव काय आहे? याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक जानोजी, पर्याय क्रमांक दोन भाऊराव, पर्याय क्रमांक तीन गाडगे, पर्याय क्रमांक चार डेबूजी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न, संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील शेंडगाव येथे झाला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक लातूर जिल्ह्यामधील, पर्याय क्रमांक दोन अमरावती जिल्ह्यामधील, पर्याय क्रमांक तीन नागपूर जिल्ह्यामधील, पर्याय क्रमांक चार चंद्रपूर जिल्ह्यामधील. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न, संत गाडगेबाबा यांनी घरादाराचा त्याग करून संन्यास कधी स्वीकारला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक एक फेब्रुवारी एकोणीसशे पाचमध्ये, पर्याय क्रमांक दोन एक जानेवारी एकोणीसशे पाचमध्ये, पर्याय क्रमांक तीन एक फेब्रुवारी एकोणीसशे सहामध्ये, पर्याय क्रमांक चार एक जानेवारी एकोणीसशे सहामध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे एकोणसाठ, संत गाडगेबाबा यांनी कोणते मिशन स्थापन करून महाराष्ट्रभर शिक्षण संस्था आणि धर्मशाळा स्थापन केल्या? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक डेबुजी मिशन, पर्याय क्रमांक दोन गाडगेबाबा संस्था, पर्याय क्रमांक तीन श्री गाडगेबाबा मिशन, पर्याय क्रमांक चार स्वच्छता मिशन. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे साठ, संत गाडगेबाबा यांनी मुंबईमध्ये जे जे हॉस्पिटलमधील रोग्यांच्या नातेवाईकांना उतरवण्यासाठी हॉस्पिटलजवळ कधी धर्मशाळा बांधली? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक एकोणीसशे बावन्नमध्ये, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे चोपन्नमध्ये, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे पंचावन्नमध्ये, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे छप्पनमध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या संत गाडगे बाबा यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपली उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी सोळा जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.